नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आता आपण जात आहोत SIMIZU पार्कला. तर आता आम्ही आहे अ, निशिकसाई स्टेशनला. तुम्ही बघू शकता हे निशिकसाई स्टेशन आहे आणि आपण आता आपल्या ट्रेनचा वेट करतोय. आणि आता आपण ॲक्च्युली मेट्रोने जाणार आहोत. अ, एका दोन ट्रेन चेंज करून आपल्याला जायचं आहे. तर माझ्यासोबत मी तुम्हाला ट्रॅव्हलिंग पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो एंडपर्यंत पहा.
さい。
इथे ट्रेन आहे.
まもなく葛西です。足元にご注意ください。
तर आता आपण अ, मेट्रोमध्ये आहोत आणि आता आपण चाललेलो आहोत निशी फुनाबाशी स्टेशनला. तर अ, माझ्यासोबत मी तुम्हाला मेट्रोची अजून एक गोष्ट शेअर करणार आहे. तर आम्ही जेव्हा नेहमी मेट्रोमध्ये ट्रॅव्हल करतो ना, तेव्हा इथे ना मेट्रोमध्ये कॉन्सेप्ट आहे की ज्यांचं एज जास्त आहे किंवा हँडिकॅप आहेत किंवा लहान बेबीज वगैरे आहेत ना, तर त्यांच्यासाठी ना अशा रिझर्व जागा असतात. तुम्हाला समोर सीट दिसत असेल, हे बघा, असे इथे स्टिकर्स लावले आणि अशा सीट सीट असतात की अ, तीन माणसं बसू शकतात. आणि त्या ज्या तुम्ही बघितल्या ना त्या साईडला, तिथे नॉर्मल लोक जे अ, घाईत असतात, ऑफिस गोईंग असतात, अ, जे यंग असतात ते तिकडे बसू शकतात. म्हणजे प्रत्येकासाठी असं कंपार्टमेंट आहे. आणि लहान बाळाचं स्ट्रॉलर असेल ना तरी पण तुम्ही या जागी बसू शकता. त्या स्टिकरमध्ये इथे असं लिहिलेलं आहे, तुम्ही बघा. तर ही एक concept ना मेट्रोमध्ये खूप छान आहे इथे जपानमध्ये.
この先揺れます のでご注意ください。
आणि सगळी लोकं एकदम कटाक्षाने फॉलो पण करतात. असं नाही आहे की लोकं रूल ब्रेक करतात.
まもなく バ ラキ中 山です。
so ही एक चांगली गोष्ट वाटली मला, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केली.
足元 にご注意ください。
आणि चला आता बाहेरचा व्ह्यू enjoy करूया.
出口 は左 側です。 Arriving at Baraki Nakayama, T.
आता आम्ही फुनाबोशीवरून ट्रेन घेतलेली आहे अ, चिबाला जाण्यासाठी. तर हे जे पार्क आहे ते चिबामध्ये आहे. सो आता आम्ही इथे एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहोत आणि एक्सप्रेसचा व्ह्यू हा असा आहे. आणि इथे ना असे ट्रेनमध्ये असे कर्टन्स असतात नेटचे आणि ते बघायला खूप छान स्मूथनिंग वाटतात. सो ही हाफ अन आवरची जर्नी आहे आमची. तर आता डायरेक्ट आपण तुम्हाला डेस्टिनेशनला भेटूया. नमस्कार, तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या अ, स्टेशनला. शिजुमू अ, करून स्टेशन आहे, तिथे आता आम्ही उतरलो आहे आणि आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनला चाललो. हे असं स्टेशन आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. फक्त दोन प्लॅटफॉर्म आहेत आणि छोटंसं असं स्टेशन आहे, जसं आपल्या इंडियामध्ये असतात ना तसं. तर अ, आता इथे एलिव्हेटर आहे, आमच्याकडे आहे स्ट्रॉलर. सो मग जिथे जाईल तिथे एलिव्हेटर घेऊन जावं लागतं.
तर आता आपण आलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनवरती. मागच्या बाजूला स्टेशन आहे ॲक्च्युली, पण आता आम्ही या वेळेने चाललो आहे. तिथे खूप ग्रीनरी दिसते मला. आणि मी तुम्हाला ते सांगत होते की आता आपलं ट्रॅव्हलिंग जे आहे ते संपली आहे. फायनली डेस्टिनेशनला आलो आहे. आणि इथे येण्यासाठी ऑलमोस्ट दोन तास गेले आमचे. अ, दोन ट्रेन चेंज करून एक एक्सप्रेस घेतली, त्यामुळे ट्रॅव्हलिंग खूप लेंदी झाली. आणि आता आम्ही अ, चाललेलो आहे पार्कला. तर चला माझ्याबरोबर पार्क बघूयात. आणि इथे ना आल्या आल्या अचानक टेम्परेचर खूपच ड्रॉप वाटलं, म्हणून आम्ही पटापट ग्लव्स वगैरे घालून घेतले. इथे माझ्या बेबीला पण आम्ही मस्त कव्हर केलंय. आता चला माझ्याबरोबर पार्क एन्जॉय करायला. तुम्ही बघू शकता आता आम्ही ऑन चाललेलो आहोत ऑन the way आणि किती छान अशी झाडं दिसतात. ॲक्च्युली फॉल स्टार्ट झालेला आहे, थंडी वाढली आहे ना, त्यामुळे फॉल स्टार्ट झाला. आणि हा इथून जो व्ह्यू आहे ना तो खूप छान दिसतोय ऑन the वेचा. नमस्कार, तर आता आपण आलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनवरती. माझ्या मागे तुम्ही बघत असाल शिमिजू कोयन, शिमिजू पार्कचं नाव आहे. आणि कोयन म्हणजे जॅपनीजमध्ये कोयन म्हणजे पार्क. सो आता आपण पार्कमध्ये एंटर करूयात, चला. आणि इथे मॅप पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण आता हा जो मॅप आहे ना, खास थोडासा ह्याचीच मदत घेऊन थोड्या गोष्टी डिस्कवर करणार आहोत. So just take a photo. Maybe इथे शॉप पण आहे mamma, there is a shop.
हम्म, चला let's go.
Photo घेतलास?
हम्म.
आता आपण इथे इथे श्राईन आहे, कॅफे आहे, शॉप पण आहे. खाण्याचे ऑप्शन असतील, शॉप आहेत म्हणजे आतमध्ये असतील option. Hmm we can go. लहान मुलांचं खेळण्याचं खूप चांगलं आहे रे, बाबूला उतरायला पाहिजे. बोटिंगचं मस्त वाटतं ना.
आणि ह्या सगळ्यांना वॉटर ऍक्टिव्हिटीज आहे, म्हणजे क्लाइम्बिंग, क्रॉसिंग वगैरे ते सगळं पूर्ण लाकडाचं सेटअप केलंय पाण्याच्या वरती. आणि मोठी माणसं पण ट्राय करतायत, पण जास्त करून लहान मुलं खूप जास्त ट्राय करतायत. तुम्ही बघू शकता, आपण ना अं, बघितलं असेल मे बी असं ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये वगैरे. मी लहानपणी मला आठवत आहे, एक जॅपनीज शो होता, त्याच्यामध्ये असं ते वॉटर ऍक्टिव्हिटीज वाला कॉम्पिटिशन वाला होता, I think Pogo channel वरती. तर तसंच काइंड ऑफ वाटतं हे सेटअप. तू पार्किंग लॉट मध्ये आणलंस मला. आधी पार्किंग I think इथून आतमध्ये
はい、こっちタップしてください。はい。はい、ありがとうございます。はい、じゃあせんえんぶんいただきました。はい。いってら っしゃい ませ。
Show the ticket.
ありがとうございます。
はい、いってらっしゃいませ。
Ticket, ticket.
Tickets.
तर आता इथे उभं राहून दाखवते मी डिटेल. तर हे आहेत आपले तिकीट्स आणि पर पर्सन आहेत फाईव्ह हंड्रेड येन. तर हे आहेत फ्लॉवर गार्डनचे. तर आता आपण जाऊन बघूयात की किती प्रकारचे व्हेरायटी ऑफ फ्लावर्स आपल्याला बघायला भेटतात. चला, फाईव्ह हंड्रेड येन म्हणजे इंडियन रुपीजमध्ये I think two seventy five two eighty something. So असं म्हणजे हे आहे, करन्सी डिफरन्स आहे. तुम्ही बघू शकता एंटर करताच किती सुंदर फ्लावर्स आहेत. आणि तुम्हाला एक खूप सुंदर असा व्ह्यू दाखवते. असं बघा, माझ्या मागे पूर्ण झेंडूची फुलं आहेत आणि खूप दिवसांनी अशी म्हणजे एवढी फुलं बघितली आणि खरं खरंच म्हणजे वर्थेबल असेल ही फ्लॉवर ब्रीज गार्डनची टूर. तर चला करूयात. फोटो पण काढायला पाहिजे मग आपण इथे. ही फुलं पण लाल, तुम्ही बघू शकता एकदम velvet kind of red red अशी झाडं आहेत आणि फुलं आहेत ऍक्च्युली. आणि हे आहे ऑटम कन्व्हर्टेड झाड, म्हणजे ऑटम सीझन मध्ये अशी अशा प्रकारचा व्ह्यू आपल्याला जास्त बघायला भेटतो. खूप थोडाफार ऑटम व्ह्यू ऑटम व्ह्यू आपल्याला पाहायला भेटेल. आणि ही फुलं तुम्ही बघू शकता ब्ल्यू कलरची आहेत, ब्ल्यू कलरची फ्लावर्स आहेत. ह्या साईडला आहे इंग्लिश गार्डन आणि ह्या साईडला आहे रोज गार्डन. अशा दोन प्रकारचे गार्डन आहेत. तर आधी आपण इंग्लिश गार्डन बघून घेऊयात कसं आहे. चला. वा, इथे फुलं पण आहेत. इथे ऑटम लीव्स पण आहेत. इथे ना हे असे ऑटम लीव्स आहेत. कलर पण आला आणि आणि फुलं पण आहेत. छान पिंक कलरची फुलं आहेत, पिंक पिंक फ्लावर्स आहेत. आणि इथे पण आहे. तर आपण आता इंग्लिश गार्डन मध्ये आहोत. तर हे ना एक म्हणजे इंग्लिश गार्डन म्हणजे इथे असं फ्लावर नाही आहेत, इथे खूप प्रकारची पानं आहेत वेगवेगळ्या रंगाची. आता तुम्हाला इथे ही पानं दाखवते. आता ही बघा, ही फुलं पण खूप वेगळी आहेत. ही अशी फुलं आपण पाहिली नाहीत, मी तरी फर्स्ट टाइम पाहते. आणि हे बघा, हे पण वेगळ्या प्रकारचं झाड आहे, म्हणजे त्यांनी कॉम्बिनेशन करून अशी नर्सरी क्रिएट केली आहे. आणि इंग्लिश गार्डन नाव का दिले माहिती नाही, maybe English theme based garden असावं. आणि अशा प्रकारे थोडे म्हणजे U K U S style स्टाईलचे गार्डन्स असतात ना, तशा टाईपचं गार्डन क्रिएट करायचा I think प्रयत्न केला आहे. हे बघा, हे बघा किती वेगळं झाड आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे अशा प्रकारचे गेट तुम्हाला माहिती असेल खूप, म्हणजे ते हॉलिवूडची मूवी बघितली असेल तर यू के यू एस स्टाईलला अशा प्रकारचे गेट्स असतात जास्त करून गार्डन्सला. तर तशा प्रकारचं थीम बेस्ड गार्डन आहे. आणि इथे बघा ऑटम लीव्स आहेत आपल्यावरती. हे ना हे ऑटम लीव आहे, तुम्ही बघू शकता किती रंग जो आहे ना हा चेंज करतो. आणि थंडी स्टार्ट होते तेव्हा मग ती पडतात झाडावरून, त्याला फॉल सीझन बोलतात. आणि आता थोड्या दिवसांनी पूर्ण झाडं फक्त अशी बिना पानाची बुन बिना फुलाची राहतील आणि त्यालाही लोक लाइटिंग करतील, असं म्हणजे इथे कॉन्सेप्ट आहे. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचं फळ आहे ना, त्याचं झाड आहे पूर्ण पूर्ण झाडाला ना जास्त अशी पानं नाही आहेत, पण फळं केवढी आहेत बघा. आणि अशी ना ही फळं अशी खाली पण पडली आहेत. आणि तुम्ही बघू शकता तिकडे बघा केवढी मोठी मोठी पडली आहेत, पूर्ण खाली फळं फळं पडली आहेत. आणि आहे ना या झाडाचं म्हणजे वास मला माहिती नाही मँगो आहे की नाही, पण थोडा थोडा मँगो सारखा फ्लेवर येतोय. तर आता आपण बघितलं इंग्लिश गार्डन, आता आपण बघणार आहोत रोज गार्डन. तर हा रोज गार्डनचा गेट आहे आणि जे रोज लवर्स आहेत ना त्यांच्यासाठी खूप छान ट्रीट होणार आहे, कारण खरंच खूप व्हेरायटी ऑफ रोज आहेत इकडे, लांबूनच दिसतंय. चला एंट्री करूया. रोज गार्डनच्या एंट्रन्सला झेंडूची फुलं, फोटो पण काढून घे मग. हे बघ रोज वरती, व्हेरी नाईस. ते एवढे मोठे मोठे रोज आहेत. हा रोज बघ, फोटो पण काढले ना. हे बघ हा पण तुम्ही बघू शकता की एवढे मोठे मोठे रोजेस आहेत. बटरस्कॉच पिंक असतो ना थोडासा असा ऑरेंज पिंक तसा छान वाटतोय ना.
हम्म.
Flower fantasia tree house kind of आहे छोटंसं. उभं राहून आपण फोटोज वगैरे काढू शकतो. इथून असं छान व्ह्यू येईल, पूर्ण रोज गार्डनचा व्ह्यू येईल. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती छान असा व्ह्यू आहे झाडांचा. आणि खरंच खूप सुंदर अशी नर्स नर्सरी आहे ही. खूप छान मेंटेन केलेलं आहे आणि खूप छान असा व्ह्यू पण आला इथे मागे सनचा.
कुठे चालली?
आणि इथे माझा बाबू आता जस्ट झोपेतून उठलाय.
Say hi, say hi.
Hi.
चलिए.
<laughs> सो आता त्याला मला इथे थोडं ॲनिमल्स दाखवायचे आणि म्हणजे झाडांनी ॲनिमल क्रिएट केलेत, एलिफंट, बियर ते दाखवते आता.
Ah,
बियर.
I think it's a panda, maybe. Panda, right?
तुम्ही बघू शकता तो तिकडे एलिफंट होता आणि हा आहे इथे बियर आणि हा पांडा आहे. म्हणजे यांनी झाडांमधून क्रिएटिव्हिटी केली आहे आणि खरंच खूप छान आहे ती क्रिएटिव्हिटी. I hope तुम्हाला शेप दिसत असेल. आणि हे छान असं माहिती नाही हे कुठल्या जातीचं झाड आहे, पण दिसायला खरंच खूप छान दिसतोय याचा व्ह्यू.
तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर अशी पिंक कलरची पूर्ण सडा घातलेली अशी वेल आहे ही.
छान अशी फ्लावर वॉल क्रिएट केली आहे. तुम्ही बघू शकता पर्पल फळ आहेत झाडांना, ते बघ तिथे पर्पल आहेत, पर्पल फळ आहेत आणि त्याची फुलं उगल्यावरती ही अशी दिसतात वॉलेट कलरची. किती सुंदर आहे, वॉलेट पिंक कलर आहे. खरंच हा जो व्ह्यू आहे ना एकदम डोळ्यामध्ये सामावून घेणारा व्ह्यू आहे. आणि मी खूप म्हणजे ब्लेस आहे की मला इकडे येऊन दुसऱ्यांसोबत हे सगळी इन्फॉर्मेशन शेअर करायला चान्स भेटला. आणि तुम्हाला देखील माझे व्हिडिओज आवडत आहेत. असेच छान एक्साइटिंग व्हिडिओज घेऊन मी पुढे पण येणारच आहे. फार्मिंग फार्मिंग झोन होता ना एक, त्यातला हा आहे तुम्हाला फार्मिंग झोनच आहे. हे बघ इथे फार्मिंग केली आणि त्या साईडला पण पूर्ण फार्मिंग आहे. आणि हा पूर्ण डोम आहे, डोम क्रिएट केलाय मस्त. आतमध्ये जाऊन बसू वगैरे शकतो. नाईस.
पूर्ण डोम येऊ दे मम्मा, असा गोल
फ्लावर येत असते ना जेव्हा.
सकुरामध्ये.
हम्म. वाव यार, बसायला किती.
सो असा छान असा डोम आहे, तुम्ही बघू शकता. इथे फोटोज किती छान येतील. आम्ही पण फोटोज काढणार आहे मस्त मस्त. पण म्हणतं की एक व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवा की फा-, इथे ॲक्च्युली ह्याच्या मागे फार्मिंग झोन आहे. फा-, खालती तुम्हाला इथे मागे दिसत असेल. आणि इथे देखील, अ, फुलांची झाडं आहेत. इथे एक माणूस बघा फार्मिंग करतोय, म्हणजे चालू आहे त्याचं काम चालू आहे, कटिंग चालू आहे फुलांची. आणि इथे असं छान resting rest room kind of त्यांनी बनवलं आहे, नॅचरल झोन, इनक्रेडिबल. आणि let's go there नाव, आपण तिथे बघूयात काय आहे. हे बघा, हे पाणी आहे आणि पाण्यावरती हे पूर्ण फार्मिंग केली त्यांनी, पाण्यावरती ते झाडं उगवली. आणि तुम्हाला तिथे वरती दिसत असेल, आपल्या शेतामध्ये कसं, अ, असं म्हणजे तिथे भावला वगैरे लावतात, तसं तिकडे बघा ते लावलंय त्यांनी, बनवलंय असं घरासारखं. आणि त्याच्यावर एक व्हाईट कलरचा बगड आहे, कारण खालती पाणी आहे ना, तर तिथे त्याला मासे वगैरे भेटतात खाण्यासाठी. तर इथे तुम्हाला ना अशा प्रकारच्या फार्म्स मध्ये व्हाईट बगडे पण खूप दिसतील. आपलं स्ट्रॉलर मागेच आहे, आपलं स्ट्रॉलर मागे आहे.
Where are you?
तुम्ही बघू शकता हे डाळिंब ओपन झालंय, पूर्ण तयार झालंय हे डाळिंब.
हम्म, गोड आहे.
बघू. हम्म. <laughs> आंबट लागतं ना.
थोडा आंबट आहे ना, गोड पण आहे, मिक्स आहे.
आता किती सुंदर असं, अ, पूर्ण बाग आहे फुलांची. फुलाची जात नाही माहिती मला कुठली आहे कुठली नाही, पण खूप सुंदर अशी बाग आहे ही. आणि खरंच म्हणजे एकदम डोळ्याला एकदम पीस देऊन गेली. आणि हा जो माणूस होता हा सुकलेली फुलं काढतोय, कटिंग करतोय ऍक्च्युली तो. आणि ते कलर्स पण आहेत त्यामध्ये, दोन तीन शेड्स मध्ये त्यांनी क्रिएट केली आहे पूर्ण अशी बाग. कशी वाटली तुम्हाला हा स्पॉट, तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा, जर तुम्ही हा स्पॉट बघितला आहे व्हिडिओमध्ये, कारण मला पर्सनली हा स्पॉट खूप आवडला ह्या पूर्ण गार्डनमध्ये.
तुम्ही बघू शकता हे झाड किती वेगळे आहे आणि ह्याला एकदम छोटी छोटी एकदम अ, डाळिंबाचं दाणा असतो ना तशी ही ऑरेंजवाली फळं आली आहेत आणि ती दिसायला एकदम मस्त दिसतात आणि पूर्ण झाड त्याच्यानेच भरलंय. खूप वेगळं आणि युनिक झाड आहे. जपानमध्ये ना जपानमध्ये ना नेचरला त्या लोकांनी एवढं क्रिएटिव्ह पद्धतीने लोकांसमोर मांडलंय ना की असं बघताना असं वाटतं की खरंच म्हणजे असं पण इमॅजिनरी वर्ल्डमध्ये असेल, पण हे रिअलमध्ये त्यांनी क्रिएट केलं. खरंच खूप सुंदर आहे. हा वे बघा किती सुंदर वाटतो चालताना. छोटासा स्मॉलसा ब्रिज आहे जो इथे कनेक्ट करतो आपल्याला. ते जे मगाशी आपण गार्डन बघितलेलं वेल्वेटवालं तिकडे. ऑटम वर शॉप आहे, तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं मोठं. आणि ते सेलिंगला आतमध्ये असे हे सेल करतात ते लोक. छोटी छोटी रोपं आहेत झाडांची, जी आपण इथे एवढी फुलं बघितली ना त्याची. तर आपण एक नजर टाकूया. व्हाईट फुलं बघ, टू फिफ्टी येन मम्मा, टू फिफ्टी येनला आहेत. टू फिफ्टी येन म्हणजे मला वाटतं वन ट्वेंटी वन फिफ्टी रुपीजला एक रोप आहे.
काय काय स्पेशली एक्सपेन्सिव्ह आहे.
हे I think हे सिट्रस लिंबू, ऑरेंज लिंबू, ऑरेंज लिंबाचं रोप आहे.
That's fifteen hundred yen.
हम्म. हे बघ ते रेड फ्लॉवर, व्हाईट फ्लॉवर घेऊ शकतो मम्मा, पण इथून तिथे चिबाला, चिबापासून तिथे कॅरी करायचं म्हणजे थाउजंड येनला आहे ती.
हम्म.
आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता इथे बोटिंग आहे. हा बोटिंग पॉइंट आहे. ह्याचे पण काही चार्जेस असतील बोटिंग करण्यासाठी, पण आता इतकी थंडी आहे ना की बोटिंग करायला आतमध्ये जाण्याचा स्टॅमिना नाही.
तर I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, SIMIZU PARK म्हणून. तर हे पार्क चिबामध्ये आहे, टोकियोमध्ये नाही, टोकियोच्या थोडं बाहेर. तर खरंच हे पार्क बघण्यासारखं आहे. आणि हा जो सीझन आहे ना हा आहे ऑटम. तर ऑटमला मी हे शूट केलं होतं आणि हा व्हिडिओ आता अपलोड केलेला आहे. पण जर तुम्हाला बेस्ट सीझन हवा असेल तर तुम्ही एप्रिल, मार्च एप्रिलमध्ये जावा, कारण तिथे खूप छान व्ह्यू भेटेल मार्च एप्रिलमध्ये, असं मला वाटतं. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. व्हिडिओ जर आवडला आहे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोचवा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.